जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूया कोल्हापूर आवक आहे सातशे सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. चंद्रपूर गंजरोड आवक आहे तीनशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे सोळा हजार दोनशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. मंगळवेढा आवक आहे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे अकरा हजार पाचशे तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. धुळे लाल कांदा आवक आहे एक हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पाच रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे सातशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. यावल लाल कांदा आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पस्तीस रुपये. दौंड लाल कांदा आवक आहे सातशे सदतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक आहे चारशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे दोन हजार एकावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे शहाऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे तेहतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मुळशी लोकल कांदा आवक आहे दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. कर्जत अहमदनगर नंबर तीन आवक आहे चारशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे पंधराशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे चौदा हजार सहाशे सतरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे अकराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे सदोतीस रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे पाच हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. कोल्हापूर. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.